एवढं सुंदर स्पीच मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहिले की म्हणजे आज सर इथं आले आणि आपल्याला मोटिवेशन केलं ना, तर सर फक्त पे कर म्हणजे पैसे घेऊन मी कोणाला तरी मोटिवेशन करायला जातो हा सरांचा मुळात उद्देशच नाही आणि हे कुणालाही समजेल.
बरोबर.
जे साधे साधे ज्यांना विचारशक्ती ज्यांची एकदम कमी आहे ना त्यांना देखील हे समजेल की या व्यक्तीचा उद्देश तो नाहीच आहे की मला तात्पुरतं कोणाला तरी मोटिवेशन करायचंय आणि इथून पेमेंट घेऊन जायचंय. हा दीर्घकालीन विचार करणारा, समोरचा भाविक करणारा हा व्यक्ती आहे की त्याला मुलांचं आयुष्य घडवायचंय आणि फक्त घडवायचं नाहीये, त्यांच्या अडचणीसोबत ते घडवायचंय. म्हणजे एखाद्याची लाईफ खूप क्लिअर आहे, त्याला सगळ्या फॅसिलिटीज आहेत, त्याचं आयुष्य कोणीही घडू शकते. पण एकदम अडचणीमध्ये पडलेला एखादा आहे, त्याला माहीतच नाहीये माझं जग, मला जगायचंय कसं, त्या व्यक्तीला उचलून समोर आणायचं आणि त्याचं आयुष्य घडवायचं हे खूप चॅलेंजिंग आहे. आणि सर जे कार्य करतायत त्याच्याबद्दल खरंच सरांचं खूप अभिनंदन
धन्यवाद.
आणि विशेष अभिनंदन आमच्या सरांचं की सरांनी सरांना बोलवलं आमच्या समोर आणि आम्हाला सरांचं आज ऐकता आलं सरांचे विचार, त्याबद्दल सरांचं पण अभिनंदन.
Thank you.
लिमिटच्या अशा एजमध्ये आहेत आम्ही की तिथं डिसिजन स्टार्ट करावा की स्टॉप करावा असा प्रश्न आहे. आणि पहिल्यांदा मी सरांसाठी बोलेल, सरांच्या लेक्चरवरती बोलेल. बरेच जण मोटिवेशन स्पीकर असतात आणि मोटिवेशन देतात. काही जण स्वतःचा स्वतःच्या आयुष्यामध्ये आलेले त्यांचे जे प्रश्न असतात त्यांना त्यांनी कसं हे केलं, म्हणजे स्वतःला कसं सिद्ध केलं, त्या प्रश्नांना सामोरे जात कसं सिद्ध केलं, ही स्वतःची स्टोरी सांगून दुसऱ्यांना मोटिवेट करतात. मग मोटिवेशन करण्याचे बरेचसे हे असतात, मार्ग असतात आणि ऐकणारे त्या दृष्टीमध्ये आपण कुठं बसतोय, त्या स्वतःला आपण कुठं बसतोय असं ठेवून ते मोटिवेशन ऐकतात आणि मोटिवेटही होतात आणि ते आयुष्यामध्ये सक्सेसही होतात. अशा बऱ्याच स्टोरी आपण ऐकलेल्या आहेत. पण आज सरांनी जे मोटिवेशन दिलं त्याला मोटिवेशन म्हणणारच नाही मी, कारण सरांनी आयुष्य जगायला सुरुवात करा, थांबवा किंवा कसं जगा, काय करा, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं एका लेक्चरमध्ये दिली आज. आणि म्हणून असं मग वाटतं की आता कसं बरेच जण असं म्हणतात की मोटिवेशनचा जो पिरियड असतो एक दोन तासाचा, त्या पिरियडमध्ये सगळेजण समोर बसतात, कॉन्सन्ट्रेशन करून मोटिवेशन स्पीकरचं सगळं बोलणं ऐकतात आणि त्या तीन तासानंतर त्या हॉलच्या बाहेर पडलं की त्यांना सगळे वैयक्तिक प्रश्न परत रडवायला लागतात, परत सतवायला लागतात की नाही मग माझं तर असं आहे, मग माझं असं आहे, सर तर असं म्हणले, आज असं म्हणले. हा दिवस चांगला जातो, दुसरा दिवस चांगला जातो, तिसऱ्या दिवशी परत तेच रडगाणं सुरू होते आपलं की मग आता आपल्याला कशाची तरी गरज आहे, कशाची तरी गरज आहे. मग प्रत्येक दिवशी मोटिवेशन द्यायचंय का? हे कुठेतरी स्टॉप झालं पाहिजे. मोटिवेशन सर जसं म्हणले तसं स्वतःच स्वतःला द्या रोज, ती दुसऱ्यांनी द्यायची गरज पडली नाही पाहिजे. ह्यांची गरज आपल्याला केव्हा पडली पाहिजे की खरंच गडे आता आपल्याला हा विचार करायला कोणीतरी भाग पाडले की स्वतःला मोटिवेशन द्या, आणि तो विचार आज सरांनी आपल्याला दिलाय.
की दुसऱ्यांच्या मोटिवेशनची गरज तुम्हाला पडू देऊ नका. ते मोटिवेशन तुम्ही स्वतः स्वतःला द्या रोज, की मला काय करायचंय, मी खरंच करतोय का, मग का मी टाइमपास करतोय, मी माझा वेळ घालवतोय का, का स्वतःचा स्वतःला उगाच विश्वास देतोय, दुसऱ्यांना सांगण्यासाठी एम पी एस सी करतोय. आता एम पी एस सीचं वातावरण असं झालेलं आहे सध्या, मला तर बऱ्याचदा अनुभव येतो, कारण आमची सुरुवातच अशी झालेली आहे की आफ्टर बिफोर मॅरेज कोणी गायडन्स करायला नव्हतं, सगळे मार्ग चुकत गेले, सगळे जिथं सायन्स घ्यायचं तिथं आर्ट्स घेतलं, आर्ट फॅकल्टीमध्ये गेलो तिथे गायडन्स नाही मिळालं, मग रट्टे मारून डिग्र्या काढलं, हे काढलं, सगळं डिग्र्या आहेत, सगळं आहे, नॉलेज आहे, म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स आहे, सगळं आहे, मग चुकतंय कुठं, तर ते योग्य वेळेला योग्य गायडन्सच मिळालं नाही. आणि मग अशा टप्प्यावरती येऊन पोहोचलोय की आफ्टर मॅरेज जेव्हा सगळे सपोर्टला आहेत, घरून सगळ्यांचा सपोर्ट आहे, तू कर, तू सगळेजण सपोर्ट करतायत की आम्ही हे हँडल करतो, ते हँडल करतो. आता सध्या परिस्थिती सांगायची म्हणजे आम्ही अशा कंडिशनमध्ये येतोय की घरचं सगळं आवरून, घरचं सगळं करून आम्ही येतोय आणि आमचे मिस्टर आम्हाला सपोर्ट करतात की आम्ही अर्ध काम करतो, पण तू तुझा वेळ दे अभ्यासाला आणि तू स्वतःला सिद्ध कर, आमच्यासाठी नाही स्वतःसाठी, कारण ती तुझी इच्छा आहे, ती रोज तुझ्या वागण्यातून आम्हाला दिसतीये. पण आज तेवढा वेळ आमच्याकडे नाहीये, आज तेवढा सपोर्ट आम्ही म्हणजे तेवढं असं स्थिर वातावरणच देऊ शकत नाहीये स्वतःला की खूप वेळ अभ्यासाला बसू, स्थिर मनानं अभ्यास करू. अनेक प्रश्न सतावत आहेत, अनेक प्रश्न सतावत आहेत, नेमकं काय करू. आणि मग त्या स्थितीत परत एक प्रश्न येतो की स्टॉप करावं का परत चालू ठेवावं, स्टॉप करावं की परत काय करावं, असं होतं. मग आता मला सरांना हाच हेच सांगायचंय की आता आम्ही या स्टेजला आहेत सर की आता वयाचे समजा तीस वर्ष पार केलेत आम्ही, आणि मग आता या कंडिशनला मुलं आहेत, मग कधी कधी वाटतं की आपण कुठे चुकतोय का, की हा वेळ जो मुलांचं बेसिक पक्क करण्याला द्यायचा आहे, त्यांचं करिअर घडवण्याला द्यायचं आहे, तो वेळ आपण अजूनही स्वतःलाच देतोय, म्हणजे स्वतःचीही भूल करतोय आणि मुलाला जो वेळ द्यायचा आहे त्याचंही कुठं करी करिअर आपण स्टॉप करतोय का, किंवा त्याला जी गरज आहे आपण देऊ शकतो तेही आपण देत नाही, असं वाटतंय सर कधी कधी. म्हणजे
ओके, ताईसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
सगळ्या गोष्टी असतात.
अशी द्विधा मनस्थिती प्रत्येकांचीच असते बघा, की मी माझ्या आयुष्यासोबत मी चूक तर केली नाही ना, आणि या घडीला मी जे निर्णय घेतले ते निर्णय माझे योग्य आहे का नाही, त्या निर्णयांना पाठराखण करणारे तुमच्या अवतीभोवतीची परिस्थिती आणि तुम्ही जर कमी जर पडत असाल ना तर तुम्ही तुमच्या अपेक्षित यशांपर्यंत तुम्ही पोहोचू शकत नाही. मी एक गोष्ट सांगतो, मी तुम्हाला दोन गोष्टी सांगितल्या की आपला जन्म दोन वेळेस होतो. एक वेळेस म्हणजे कळत न कळत आपण या पृथ्वीतलावर येतो. दुसरी गोष्ट, जन्म कशासाठी झाला? जब जागे तब सवेरा. चौदा दिवसाचं आयुष्य असतं त्या फुलपाखराचं, पण त्याला माहीतच नाही की चौदा दिवसानंतर मी मरणार. पण चौदा दिवसात तो स्वच्छंदी आयुष्य जगतो.
वेळ कमी का असेना, पण स्वतःच्या भूमिकेला, स्वतःच्या आयुष्याला तुम्हाला जर योग्य जर न्याय जर देता आलात ना, तर आम्ही आयुष्य जिंकलो. आणि ताई म्हणतायत की मी ह्या स्टेजला आहे की आता मी करू का नको करू, स्टॉप करू का नको करू. ह्या दोन द्विधा मनस्थितीमधली एक गोष्ट तुम्हाला निवडायची.
मी आजच्या म्हणजे आज मी येणार नव्हते खरं तर, पण एकदम अशा पॉईंटला आले की मी म्हणलं चला आता सरनं मोटिवेशन ठेवलं किंवा काहीतरी चालू होत असेल तर मला आज म्हणजे एक नवी उमेद भेटली. मी काल परवापासून मी चुकले होते की आपल्याच्यानं काय होणार नाही, एम पी एस सी करायची नाही. पण तुम्ही सांगितलं की सर्कल नाही बनवलेला आधी, तुम्ही बाण सोडलाय आधी, तुम्ही सर्कल बनवायचे, ते सर्कल बनवण्याची आज आशा मला भेटली.
वा वा वा, बहुत बढ़िया.
मध्ये ऍक्सिडेंटली आल्यासारखे आले, म्हणजे दिवस झाला दिवस झाले नंतर मग म्हणलं तू म्हणजे आता तुझ्याकडं बी एची डिग्री आहे, तुझ्याकडं डिप्लोमा नाही, तुला तू म्हणजे करू काय शकणार आहे, जाशील तर पुण्या मुंबईला कंपनीमध्ये करशील. म्हणलं मग ठीक आहे. मग तलाठीची एक्झाम दिली होती, एकशे बावीस स्कोअर आलेला. मग सरला आले भेटायला, सरला म्हणलं सर मी पोलीस भरती करते. मग सर म्हणले तुम्ही पोलीस भरती कशाला करता म्हणले, तुम्ही तर बऱ्यापैकी मार्क आहेत तुम्हाला, तुम्ही कंबाईनला द्या म्हणले डायरेक्ट. म्हणलं मग ठीक आहे. मग सरमुळे इथं आले आणि आता तुमच्यामुळं खरं तर एक ट्रॅक भेटला जीवनाला.
बढ़िया बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
असं आहे. बाकी दुसरं काही नाही सांगायचं, मला तरी मोटिवेशन भेटलं.
अरे वा, अरे वा, ताईसाठी टाळ्या.